सगळे tone चांगले आहेत त्यात.
Wow,
Pastel colour linen मध्ये, linen patola print.
pastel linen. Okay, wow, colour combination पण बघा किती सुंदर दिसतंय याच्यामध्ये.
ह्यात 10 ते पल्ली सॉफ्ट सिल्क मध्ये
ओके. वाव, पल्लू तर बघा किती सुंदर आहे याचा.
टोटल डिझाईन टिश्यू वरती हे मीनाकारी केलेला आहे. हा पेस्टल शेड आणि डिसेंट कलर आहे.
पेस्टल. नमस्कार, मी प्रज्ञा, Pradnya's Vlogs या आपल्या मराठी युट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी आलेली आहे वाघोलीमध्ये सत्यनारायण क्लॉथ सेंटर येथे. ऍड्रेस पूर्ण असणार आहे इथला लाईफलाईन हॉस्पिटल आहे समोर, त्याच्या बरोबर अपोजिट साईडला आपलं सत्यनारायण क्लॉथ सेंटर आहे. याचा मी तुम्हाला गुगल मॅप डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला आहे आणि तुम्हाला जरी लोकेशन सापडलं नाही तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉल करून विचारू शकता. इथला आपण आज सुंदर सुंदर साड्यांचा कलेक्शन बघणार आहोत. खूप सुंदर साड्या आणि नवीन स्टॉक आलेला आहे, एकदा अवश्य व्हिजिट करा. चला आता बघूयात आपण संपूर्ण कलेक्शन.
नमस्कार, सत्यनारायण क्लॉथ स्टोअर्स वाघोली येथे आपले सर्वांचे सर्व स्वागत आहे. आता आपण लग्न कार्यासाठी जे काही जरीच्या, काठाच्या, सिल्कच्या साड्या लागतात त्या आपण एक एक सॅम्पल बघू. तर सुरुवात करूया. आता हे सॉफ्ट सिल्कमध्ये MRP किती आहे? MRP आहे आणि डिस्काउंटमध्ये तुम्हाला बसते 1550, फक्त 1550,
ओके, डिस्काउंटमध्ये 1550 रुपयाला ही साडी मिळते आपल्याला.
1550. नवीन लुक आहे आणि टोटली सर डिझायनर पॅटर्न घेतलेला आहे.
ओके, ऑल ओव्हर साडीला अशी डिझाईन आहे ना?
ऑल ओव्हर साडी आहे.
ओके,
प्लस याला कॉन्ट्रास्ट
ब्लाऊज दिलेला आहे.
ब्लाऊज पीस, हा टिश्यू ब्लाऊज म्हणतात याला, टिश्यू ब्लाऊज.
ओके, Tissue blouse. Okay,
बऱ्याच साड्यांना कसं असतं, फक्त काठ असतात, तर याला असं टिश्यू आहे आणि ऑल ओव्हर आहे.
हो, आणि प्लेन ब्लाऊज पीस असतं. ओके
ह्यात तुम्हाला कलर चार्ट भेटेल.
ओके
चिंतामणी
ओके,
स्पेशल ग्रीन, म्हणजे लग्न सराईमध्ये खास चालणारा कलर.
कलर आणि खास वरमाईंसाठी पण हा कलर एकदम जातो.
अशात तुम्हाला आणखीन एक सेट मिळून जाईल, कलर सेट चार्ट मिळून जाईल.
बर
दुसरा आयटम बघूया. हा एक पॅटर्न चांगला आहे सोबरमध्ये. MRP आहे 1850 आणि डिस्काउंटमध्ये तुम्हाला बसणार फक्त आणि फक्त 1500, फक्त 1500 रुपयाला आहे.
बर, ओके,
अगदी लाईट वेट आणि चापून चुपून राहणार.
हां,
बघू शकता कलर कॉम्बिनेशन, त्यात कलर बघा चार्ट, ह्यात
ओके,
सगळे टोन चांगले आहेत त्यात.
वा,
Pastel colour,
pastel
dark colour सर्व मॅचिंग भेटणार.
बुट्टीमध्ये पण व्हेरिएशन मिळतील ना आपल्याला याच्यामध्ये?
हो हो हो. आता याच्यामध्ये कसं आहे, हे पत्ती बुट्टा आहे, याच्यामध्ये कोयरी बुट्टा आहे, असे त्यात भेटून जाणार.
हा, कोयरी बुट्टा आहे. ओके, कलर कॉम्बिनेशन पण खूप छान दिलंय याच्यामध्ये.
बक्षी.
एकदम सिंपल सोबर साड्या आहेत बघा या.
बरेच कस्टमर काय म्हणतात की आम्हाला छोटी किनार पाहिजे, तर त्या हिशोबाने हे अगदी मी मागवलेलं आहे.
किनार, हो. हा,
तर या छोट्या किनाऱ्याच्या डिमांड पण चांगला आहे या आयटमला.
याच्यात भरपूर कलर बघतोय आपण बघा.
खूप खूप यात तर क्वांटिटी कलर भेटणार.
आणि पल्लूला त्यांनी प्लस गोंडे पण दिलेले आहेत बघा.
गोंडे पण आहेत पल्लूला, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार त्याला, पण कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार.
हा, पदर, ब्लाऊज आहे बघा. ओके, याची पण तुम्ही बुट्टी बघू शकता, खूप छान अशी डिझाईन आहे त्याच्यावरती.
टोटल 20 ते 25 तुम्हाला हे चार्ट मिळणार कलरचा.
कलर. ओके,
हो, फक्त आणि फक्त 1500.
1500.
त्यानंतर हा एक आयटम आहे लिननमध्ये, linen Patola print.
Linen. Okay, Linen
आता सध्या लिनन कॉटनची वगैरे आता डिमांड खूप आहे, डिमांड चांगली आहे.
डिमांड. हा
त्या हिशोबाने अगदी ऑफिस यूजला वगैरे आहे ना, अगदी कम्फर्टेबल आहे.
हा, बरोबर.
हा पदर आहे, हा ऑल ओव्हर साडी आली, अटॅच ब्लाऊज आहे आणि याला असा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार.
Contrast. Okay,
यात कलर्स छान आहेत चार्ट.
wow, colour combination पण बघा किती सुंदर दिसतंय याच्यामध्ये.
यात 10 ते 12 शेड्स आहेत.
ओके.
काय सगळे पुढं घेऊ शकत नाही कारण बऱ्याच व्हरायटी आपण बघायच्यात अजून. ही तुम्हाला ऑफरमध्ये बसते 1500ला, फक्त आणि फक्त 1500.
ओके, 1500.
लिनन नाही आणि याला मेंटेनन्स काही नाही आहे, फ्री आहे साडी, फ्री मेंटेनन्स.
हो.
त्यानंतर हा एक पोचमपल्ली सॉफ्ट सिल्कमध्ये
ओके, वाव, थोडासा वेगळा प्रकार आहे बघा हा साडीमध्ये.
अति सुंदर आहे ऑफिस.
एकदम लाईट वेट साड्या आहेत.
कसं आहे, शक्यतो काठाच्या साड्यामध्ये बुठ्ठा वगैरे हे नेहमीचा कॉन्सेप्ट असतोच.
हा, बरोबर.
याला कसं आहे, हे पटोला प्रिंट घेतलेली आहे, पटोला स्टाईल कव्हर केलेला आहे याला.
हो हो.
आणि ब्लाऊज पीस सुद्धा याला छान आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे याला. याला बॉर्डर येणार, धूपछाव टू टोन मध्ये आहे ब्लाऊज पीस पण असं आहे.
ओके, हा, प्लेन ब्लाऊज पीस आणि धूपछाव. हा, बरोबर.
ह्यात कलर भेटतील तुम्हाला. याची MRP जर बघितली तर याची MRP आहे 2550 आहे आणि तुम्हाला ऑफरला फक्त आणि फक्त ही 1700ला बसते.
ओके, बर.
बघा,
कलर चार्ट.
खास लग्न सराईच्या साड्या आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करतोय. खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे.
हा, आता हा पिवळा वगैरे लग्न सराईच्या हळदीला वगैरे पण हे चालू शकतो, चालतात असं आहे.
हळदी साडी, येस, चालू शकतो. आणि कॉम्बिनेशन पण वेगळं आहे बघा त्याचा.
हा सुद्धा कलर चार्ट छान आहे, अगदी एक्सलंट आहे अगदी पीस, अगदी सुरेख वाटणार पीस. त्यात आणखीन तुम्हाला कलर चार्ट भेटणार.
भेटणार. अरे
त्यानंतर हे डोला सिल्क, हा एक प्रकार छान आहे. हे डोलामध्ये अगदी सॉफ्ट आहे, अगदी सुपिरियर आहे,
आता सध्या आपण ट्रेंडिंग आहे ना डोला. वाव, एकदम फ्रेश कलर आहेत बघा याच्यामध्ये पण.
सॉफ्ट सिल्क, सॉफ्टमध्ये. हा, याची जर MRP बघितली, त्याची MRP आहे 3000 आहे आणि डिस्काउंटमध्ये बसते 2100ला, फक्त आणि फक्त 2100.
ओके, बर, 2100चा पीस आहे.
ह्या डिझाईन्स वेगवेगळे येत राहणार. 15 ते 20 ह्यात कलर शेड त्याच्यात पाहायला मिळणार.
Colour shade, okay.
त्यानंतर याच्यामध्ये हा एक मुनिया, हा एक प्रकार छान आहे. आता ही जी साडी आहे मुनिया, ही प्युअरमध्ये सुद्धा ही सेमच साडी आहे, सेम आहे, ज्याची किंमत आहे 38,000 रुपये.
ओके, बर,
ही सेम आपल्याकडे अवेलेबल पण आहे.
हां हां हां,
तर त्याची ही फर्स्ट कॉपी म्हणून घेतलेली आहे आम्ही.
ओके, बर
तर ह्याची फक्त आणि फक्त 2250,
बर, म्हणजे कमी रेंजमधले आपण तशी सेम केलेली आहे.
3250ची आणि डिस्काउंटमध्ये तुम्हाला ऑफरला बसते 2250.
ओके,
साडीचं फिनिशिंग बघा,
वाव, पल्लू तर बघा किती सुंदर आहे याचा.
टोटल डिझाईन टिश्यूवरती हे मीनाकारी केलेलं आहे आणि टोटल साडीमध्ये अशी लाइनिंग आहे, जरीचं टोन घेतलेलं आहे.
जरीची, हा हा,
फिनिशिंग बघू शकता, दादा दाखवतील जवळून तुम्हाला. मुनिया बॉर्डर, पदराचं काम,
पदराची डिझाईन किती सुरेख दिसते याच्यावरती बघा,
हा याला ब्लाऊज पीस आला, हा याला अशी मुनिया बॉर्डरची असा हा ब्लाऊज पीस येणार.
डिझाईन दिलेली.
ब्लाऊज पीस फक्त आणि फक्त 2250.
1250.
तुम्ही प्युअरची साडी आणि ही जरी जवळ ठेवली ना तर तुम्ही कन्फ्यूज होणार की कोणती 38ची आहे आणि कोणती 2200ची आहे.
हा, 38, येस,
हा कलर चार्ट आहे. याला सिल्वर टोन घेतलेला आहे, हा गोल्डन आहे, याला सिल्वर टोन आहे.
हा गोल्डन मध्ये सिल्वर. ओके, सेम पॅटर्न मध्ये सिल्वर आणि गोल्डन बघा इथे दोन्ही बघायला मिळत आहेत आपल्याला.
हा एक पेस्टल शेड, अगदी डिसेंट कलर आहे.
ते कापड घेऊ.
तर हा एक शेड गोल्डन, सर्व सेट्स आणखीन 8 ते 10 कलर आणखीन आहेत.
आहेत. ओके, तर व्हिडिओमध्ये सर्व कलर आपल्याला दाखवता येत नाही टाइम लिमिट असल्यामुळे, पण तुम्ही इथे प्रत्यक्ष एकदा व्हिजिट करा शॉपमध्ये, भरपूर तुम्हाला याच्यामध्ये कलर आणि डिझाईन्स पण वेगवेगळ्या बघायला मिळतील.
हा, त्यानंतर हा एक आयटम आहे, त्याची किंमत आहे 3800 आणि तुम्हाला फक्त आणि फक्त 2450,
ओके,
फक्त 2450.
बुट्टी बघू शकता किती एकदम नाजूक आणि सुंदर डिझाईन दिलेली आहे बुट्टीची.
फिनिशिंग बघा साडीचं, अगदी प्रॉपर फिनिश आहे.
येस,
अंग ऑल ओव्हर बुट्टा आहे, कॉन्ट्रास्ट आहे, त्याला प्लस ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्ट आहे
कॉन्ट्रास्ट.
आणि व्यवस्थित चुकून राहणार साडी. आता लेमोनी कलर, आता सध्या आता लग्नाच्या ज्या हळदीला वगैरे हा, तर यात तुम्हाला व्हरायटी भेटणार चांगली.
हा हा, बरोबर. बघा कॉम्बिनेशन खूप वेगळं आहे याचं.
पर्पल, आता लग्नात सुद्धा आता वेडा माहिती आहे ना, वेड्याला सुद्धा हिरवी घेतात, हिरवी मोरपंखी अशी, तो अगदी छान कलर बसलेला आहे.
हो हो हो, हिरवी, बरोबर. हो,
हा मोरपिसी,
खूप सुंदर सुंदर कलर आहे त्याच्यामध्ये,
हा चिंतामणी, चिंतामणी वेगळा, मोरपंखी वेगळा.
वेगळा. हो, एकदम फ्रेश कलर आहे बघा सगळा.
आता याच्यामध्ये एक हा एक आयटम आहे महेश्वरी.
ओके, माहेश्वरी.
हा महेश्वरीमध्ये
हा,
हा धागा जो आहे हा गर्भरेशमी येतो,
ओके,
सिल्क बाय कॉटन, अगदी लाईट वेट, अगदी लाईट वेट येणार आणि रॉयल लुक देतात.
लाईट वेट.
ह्या साड्या कशा आहेत, लुक वाईज अगदी रॉयल लुक देतात या.
हो, रॉयल लुक, बरोबर.
ही तुम्हाला 3500ची MRP आहे, 2500ला ऑफरला बसते, 2500 ओनली.
हा, ओके.
तर तुम्हाला कॉन्ट्रास्ट पण आहे, कलर चार्ट, याचे पेस्टल कलर, डार्क कलर सगळे उपलब्ध आहेत, बघू शकता. काही साड्या असे चेक्स मध्ये आहेत, काही लाइनिंग येतं, असे वेगवेगळे ह्यात पॅटर्न मिळणार.
हा सुद्धा आयटम प्लेन.
वाव, कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आहे याच्यामध्ये.
आणि ही या साड्यांचं एक वैशिष्ट्य आहे, या मिडल एज आहे किंवा सिनियर मोठ्या लेडीज आहेत, हे कोणीही ते वापरून यूज करू शकतात.
हां, ओके, हां, वेअर करू शकतो. इवन कॉलेज गोईंग मुली आहेत त्यांना पण आता सिंपल सोबर अशा साड्या छान वाटतात.
अगदी अगदी लाईट वेट.
हो,
दुसरा हा एक आयटम आहे, हे पैठणीमध्ये.
ओके,
पैठणीमध्ये सॉफ्ट आहे अगदी.
हां हां,
3200ची MRP आहे आणि फक्त आणि फक्त 2550ला बसते.
बरं. वा, इतका सुंदर पीस बघा.
2550ला बसते. या फिनिशिंगच्या साड्या तुम्ही कुठेही बघितला तर या रेटमध्ये उपलब्ध होणार नाही.
नाही,
जरीचं किंवा फिनिशिंग बघा कसं आहे. आफ्टर वॉश साडीचं फिनिशिंग आहे असं राहतं.
खूपच छान.
ऑल ओव्हर मुठ्ठी आहे आणि याला सेल्फ ब्लाऊज आहे, हिरवा काठाचा ब्लाऊज आहे.
येस, ब्लाऊज
यातून देखील तुम्हाला
कलर.
15 ते 20 कलर भेटणार.
ओके,
काही मध्ये असे सेल्फ आहेत, सेल्फ म्हणजे त्याच कलरचीच बॉर्डर पदर, आणि ह्यात कॉन्ट्रास्ट पण आहेत.
हां, बॉर्डर, येस, हां, ओके,
जसं की हिरव्याला मरून येतो, हिरव्याला गुलबक्षी, असे कॉम्बिनेशन मध्ये पण भेटणार.
हां, कॉम्बिनेशन मध्ये येतात. येस, हां,
फक्त आणि फक्त 2550.
50.
बाकीचे तुम्हाला रेंज जर समक्ष आला तर तुम्हाला ते बघायला भेटतील.
हां, बघायला मिळतील.
कॉन्ट्रास्ट कलरमध्ये पण आहेत आणि सेल्फमध्ये पण आहेत.
हो, सेल्फ
काय तर सोरस्कीमध्ये आहे बघा, हे सोरस्कीमध्ये साऊथचा आयटम.
रस्कीवर.
याला सुद्धा बघू शकता, याला परत आणि मीनाकारी केली आहे.
हां,
लाल हे ना, हे मीनाकारी आहे सोरस्कीवरती, छान केलेलं आहे काम.
ओके, छान.
त्याची जी MRP आहे, MRP आहे 4100 आहे.
ओके,
तुम्हाला ऑफरला बसते 3250, फक्त आणि फक्त 3250.
बर, 3250. वाव, तो पल्लू बघा किती सुंदर आहे याचा.
पदर बघा कसं प्रॉपरली वर्क केलेलं आहे,
वाव,
बघू शकता
आणि एकदम अशी साडीला गोल्डन शाईन आहे पूर्ण साडीला ना.
तुम्ही. हो,
एखादं नाईट फंक्शन असेल तर ही साडी खूप छान आहे बघा.
यात कलर बघा, कलर किती सुंदर आहे, सगळे पेस्टल कलर. त्यात शक्यतो पेस्टल कलर येतात, तर पेस्टल कलरलाच याचा लुक आहे.
ओके, हां हां,
कलर बघा तुम्ही, छान आहे.
अतिशय चांगली. ह्यात आणि परत कसं आहे, आता ह्याला आली ही थोडीशी फ्लॉवर डिझाईन आली, ह्याला अशी लोटस डिझाईन आहे.
हा, त्याच्यामध्ये पण डिझाईन. येस, वेगवेगळ्या.
असे डिझाईन वेगवेगळे भेटणार तुम्हाला,
हा, पॅटर्न सेम, त्याच्यात डिझाईन वेगळ्या.
कारण प्रत्येक डिझाईन काय समोर घेऊ शकत नाही.
नाही, हो.
असं आहे. प्रत्येक तुम्हाला डिझाईनमध्ये कलर चार्ट भेटणार, पेस्टल कलर चार्ट भेटणार, 8 ते 10 कलर प्रत्येक डिझाईनमध्ये भेटणार.
हा, ओके. भेट.
जसे हा एक कलर आहे, हा आहे, हे सगळे कलर सेट. आता ही सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे.
हा.
ही आता सिल्क साड्यामध्ये ट्रेंडिंगमध्ये आहे, मीडियम रेंजच्या. लाईट कलरला सुद्धा फिनिशिंग वगैरे अगदी चांगलं घेतलेलं आहे. लाईट कलरला सुद्धा फिनिशिंग लाईट कलरला छान घेतलेलं आहे, कॉन्ट्रास्ट आहे, छान वाटणार पीस.
पण हा.
आता हे जे काही आपण दाखवतोय तर ते तुम्हाला ऑनलाईन सुद्धा उपलब्ध आहे.
ओके.
आपल्या या स्क्रीनला तुमचा आपला नंबर आहे, ते तुम्ही स्क्रीनशॉट काढून तुम्ही ऑनलाईन सुद्धा आपण मागवू शकता.
हा. ओके,
तर जे काही ऑनलाईन जे चार्जेस जे आहेत ते तुमच्याकडे राहतील.
बर, ठीक आहे ना. म्हणजे बऱ्याच आपल्या व्ह्युअर्सचे क्वेश्चन्स असतात की साडी ऑनलाईन मिळेल का, तर तुम्ही त्या साडीचा स्क्रीनशॉट काढून स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा. ते साडीचे संपूर्ण डिटेल्स आणि काही चार्जेस आहे ते सांगतील.
हा एक आयटम आहे रेशमी नारायणपेठ, नारायणपेठमध्ये
नारायणपेठ. नारायणपेठ
पदर आहे आणि contrast, sorry self असा ब्लाऊज आहे ना, रनिंग ब्लाऊज आहे, रनिंग ब्लाऊज आहे.
self blouse piece आहे. रनिंग.
त्याची 3600ची MRP आहे, हे डिस्काउंटला तुम्हाला बसते 2900, फक्त आणि फक्त 2900.
हां, ओके. नारायणपेठ.
अगदी लाईट वेट आहे, वेटलेस आहे. कलर चार्ट बघू शकता, एक से एक.
वाव.
ह्यात तुम्हाला 35 ते 40 कलर भेटणार.
अच्छा, भरपूर कलर आहे त्याच्यामध्ये.
अगदी रॉयल लुक देणार आहे साड्या, अगदी रॉयल दिसतात.
हो, म्हणजे त्या स्वतःची अशी एक ओळख पण आहे या नारायणपेठची, कधी अशी ती ओल्ड होत नाही.
हां, नारायणपेठ म्हणजे सालोसाल चालत आलेला आहे आणि ह्याचा डिमांड कधी होत नाही.
चालत आले. येस, सर्व एज मधल्या. हा, बघायचे किती सुंदर कलर आहे त्याच्यामध्ये नारायणपेठमध्ये.
आणि याच्यामध्ये आता सध्या आता कलर चार्ट इतके छान निघालेले आहेत ना की असे डबल क्रॉस कलर, टू टोनचे कलर, धूपछाव ज्याला म्हणतात धूपछाव, असे कलर वगैरे छान बघायला मिळतील.
हा, ओके. हा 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 हो, छान मिळेल.
35 ते 40 कलर आहेत. 2900ला ही नारायणपेठ आहे.
नारायण. ओके,
तर कशी वाटली व्हरायटी तर ते कमेंटमध्ये तुम्ही रिप्लाय द्या आणि अवश्य व्हिजिट द्या.
नक्की सांग.
धन्यवाद.